आज मी एक असं वाक्य बोलणार आहे ना, जे कुणालाही ऐकायला आवडणार नाही, पण ते न बोललं तर आपण संपलो. एक ॲज अ सिंगल मदर, एका मुलीची आई म्हणून मला हे बोलणं अत्यंत गरजेचं वाटतंय. पुन्हा एक मुलगी, पुन्हा एक बलात्कार आणि पुन्हा तोच प्रश्न, त्याला फाशी द्या. पण माझ्याकडे एक प्रश्न आहे, फाशी देऊन आतापर्यंत काय बदललंय? किती मुलींनी जीव गमावला आहे, किती घर उद्ध्वस्त झाली आहे, पण राक्षस थांबले आहेत का? एकदाही विचार केला आहे का, मुलीला शिक्षा का आणि गुन्हेगाराला संरक्षण का? दरवेळी गुन्हा होतो, समाज म्हणतो मुलींनी रात्री बाहेर पडू नये, कपडे सांभाळावे, वागणं बदलवावं, फोन कमी वापरावा, हसायचं कमी करावं. काय काय बंद करणार आहे? अहो, तुम्ही मुलींचे रस्त्यावर मुलींचं चालणं बंद करणार आहे, त्यांच्या शाळा कॉलेजेस बंद करणार आहे, त्यांच्या नोकऱ्या बंद करणार आहे, की त्यांनी बघितलेले स्वप्न बंद करणार आहे? त्यांचा आवाज थांबवणार आहे का तुम्ही, की त्या जे श्वास घेतात त्यांचे श्वासच थांबवणार आहे? मी विचारते की मुलगी जन्माला येणं म्हणजे हा काही गुन्हा आहे का? मुलींनी जन्माला नाही यायला पाहिजे का? आणि ज्यांना मुली आहेत त्यांनी काय करावं? ज्यांना मुली जन्माला येतात त्यांनी काय करावं? या नराधमांना इतका अधिकार कोणी दिलेला आहे? कोणी त्यांना शिकवलं की स्त्री म्हणजे ही फक्त वस्तू असते? कोणी सांगितलं की तिचं नाही म्हणजे तिचं हो असतं? सरकारला माझा एकच प- प्रश्न आहे, ही मुलगी जेव्हा जगाकडे मदतीची याचना करते तेव्हा तिच्याकडे आवाज कोण उठवतं? कोण? तिचे आई वडील, तिचं कुटुंब, की तिचा गेलेला स्वतःचा जीव? गुन्हेगाराला संरक्षण देण्याचा अधिकार कोणाला आहे? कायदा इतके कमजोर का? शिक्षा इतकी उशिरा का होती? गुन्हेगाराला काहीच भीती नाहीये का? नाहीये त्यांना भीती? बळी पडलेली मुलगी हीच पुन्हा पुन्हा चौकशीला का उभी राहते? मी आज एक कठोर सत्य बोलणार आहे. फाशी ही शिक्षा नाही आहे. माझ्या मते फाशी ही शिक्षा नाही आहे. फाशी म्हणजे गुन्हेगाराला दिलेली सुटका. एक एका क्षणात संपून जातं सगळं. नाही, असं नको व्हायला. शिक्षा अशी असली पाहिजे ना, जी पाहून पुढचा राक्षस रात्रभर झोपणार नाही, ज्याचं आयुष्य, प्रतिष्ठा, मन सगळं उद्ध्वस्त होईल. शेवटपर्यंत आयुष्यभर दररोज क्षणोक्षणी तो तडपला पाहिजे, क्षणोक्षणी तो मेला पाहिजे. तीन वर्षाच्या मुलीला दगडाला ठेचून, तिचं तोंड दगडाने ठेचून तिला जीव घेतला तिचा. समाज म्हणतो मुलींना सुरक्षित ठेवा. मी म्हणते मुलींना नाही, विचारांना सुरक्षित ठेवा. त्यांच्या मनात भीती निर्माण करा. त्यांच्या डोळ्यात कायदा इतका कोरून भरा ना की त्यांना त्यांना मुलींची इज्जत तोडली ना, त्यांना समजलं पाहिजे की त्यांचं आयुष्य संपणार आहे. माझा आवाज कमजोर नाही आहे, पण माझा प्रश्नही छोटा नाही आहे. आणि माझा मेसेज हा फक्त आणि फक्त मुलींसाठी नाही आहे, प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे जो आज शांत बसलेला आहे, जो नजर चुकवतो आहे आणि उद्या परत ही बातमी जेव्हा ऐकू येईल ना, तेव्हा म्हणेल, अरे देवा, परत एका मुलीचा जीव गेलेला आहे. मी सांगते, तुम्ही शांत राहाल ना तर उद्या ही बातमी तुमच्या आमच्या कुठल्याही घरात होऊ शकते. कायदा हा कडक हवा, न्याय हा वेगाने हवा आणि मुलींना बिलकुल भीती दाखवणं बंद करा. सुरक्षित जग द्यायचं आहे त्यांना. हे आपण नाही केलं ना तर आपण अपयशी ठरू. एक समाज म्हणून, एक माणूस म्हणून, एक देश म्हणून, एक पेरेंट्स म्हणून माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की मुलींना खंबीर बनवा, मुलींना ते शिक्षण द्या आणि या नराधमांचं तोंड बंद करा. त्यांना प्लीज अशी शिक्षा अशी शिक्षा झाली पाहिजे ना की पुढचं जग हादरून जायला हवं.